हाय, हॅलो, नमस्कार. मी लक्ष्मी तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या डेली ब्लॉगमध्ये. आज मंगळवार आहे. मंगळवारचं रुटीन शेअर करते आणि देवाची भांडी घासून घेते. आणि मी दर मंगळवारची देवाची भांडी घासून घेते, कारण की देवघरातले सगळे तांदूळ मी दर मंगळवारी बदलते आणि कलशाचं पाणी पण मी रोजच बदलते. मग दर दर मंगळवारी मी चांगलं घासून वगैरे सगळं कलशाचं पाणी भरून घेते. देवाची तर भांडी घासून झाली मला आणि भांडी घासेपर्यंत मी असं हे पाण्यात ठेवते मी नारळ. त्याच्यानंतर आता मी आले देवघरात. आजची माझी मंगळवारची पूजा बघा मी कशी करते. ही देवी माझी अंबाबाई आहे आणि माझ्याकडे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू पण आहे आणि स्वामी समर्थाचा फोटो पण आहे माझ्याकडे. आणि हे फोटो माझी डोंगरावरची देवी आहे, जनाई आणि मळाई देवी. आता मी देवाला आंघोळ घालून घेते. आता मी दिवा लावून घेते आणि दिवाची पूजा करून घेते.
कलश पण भरून झाला आणि देवापुढे असं खडीसाखर ठेवली. तुपाचा दिवा पण लावून झाला. आता मी देवापुढे छोटीशी अशी रांगोळी काढते.
देवाची पूजा करून झाली माझी. आता मी मुजरा करून घेते. मी रोज स्वामीसमोर ना मुजरा करते आणि रोज मी माळ जप करते. आता संध्याकाळ झाली. आता कार्तिकचे पप्पा आता कणसं आणलेले बाजारातून, ते सोलून घेतात. ते आता कार्तिकला काय बनवून देणार, आता ते कार्तिकचे पप्पाच करणार आहे. आता ते काय बनवतात पुढे जाऊन तुम्हाला दाखवतेच कार्तिकचे पप्पा काय करतात ते. आता लोखंडाचं पॅन घेतलं, त्याच्यात टाकलं ते आणि चांगलं खरपूस भाजून घेतलं त्याला. आणि त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकून टाकून असं चांगलं भाजून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यात लाल मसाला टाकला आणि थोडंसं मीठ टाकलं. लिंबू नाही आहे म्हणून लिंबू नाही टाकलं आणि थोडंसं कोथिंबीर टाकून फ्राय करून घेतलं. अशा प्रकारे एकदा करून बघा, छान लागते. आणि माझा कार्तिक तर आवडीने खातात, तुमचे पोरं पण आवडीने खाणार, एकदा करून बघा. आता मी संध्याकाळचा स्वयंपाक तयार करते. पावटाची भाजी आणि पावटाचा भात असं करणार आहे. कांदा, टमाटर, मिरची आणि कोथिंबीर असं कापून घेतलं आणि त्याच्या 2 वाटी तांदूळ घेतले, त्याच्यात पावटा आणि बटाटा टाकून धुवून घेतलं स्वच्छ. आता इथं मी कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये तेल टाकलं, राई, जिरा आणि आपले खडे मसाले टाकले आणि कोथिंबीर टाकलं आणि कांदा पण टाकला आणि चांगलं फ्राय घेतलं आणि लसूण टेचून टाकलं. कांदा आणि टमाटर चांगलं भाजून घेतलं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये धुतलेले तांदूळ टाकले. त्याच्यानंतर हलवून घेतलं. मग नंतर हळद, मीठ आणि गरम मसाला सगळे मसाला टाकून घेतलं. त्याच्यानंतर मस्त कोथिंबीर वगैरे टाकून कुकरचं झाकण लावून 3-4 शिट्ट्या करून घेतल्या. त्याच्यानंतर इथं पावट्याची भाजी करते. आता कांदा, टमाटर आणि लसूण, अद्रकचं पेस्ट करून घेतली आणि कढईत ठेवलं आणि कढईत राई, जिरा आणि थोडंसं तेजपत्ता टाकून ते मसाला टाकून घेतला आणि त्याला चांगलं फ्राय करून घेतलं. सगळे मसाला घालून घेते आणि त्याच्यानंतर चांगलं फ्राय करते. मग पाणी टाकून घेते आणि तेल सुटेपर्यंत असं भाजून घेते मी. तेल सुटेपर्यंत भाजून तर झालं आहे त्याचा. आता मी पावटा टाकते, चमच्याने मिक्स करून घेते आणि मला पातळ पाहिजे म्हणून मी पातळ बनवणार आहे, कारण की भाकरीबरोबर खायचे आहेत म्हणून. आता पाणी वतून शिजून घेते वरती झाकण लावून आणि आता एका साईडला मी भाकरी करून घेते. भात पण झाला आणि भाजी पण झाली, आता भाकरी पण झाली. माझा सगळा स्वयंपाक तयार झाला. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.